काकडी भाव 25 रुपये, 21 किलो 50. टोमॅटो भाव 50 रुपये.
50 रुपये.
टोमॅटो भाव 50 रुपये. काकडी भाव 25 रुपये. मिरची भाव 70 रुपये. टोमॅटो भाव 58 रुपये. घोसाळा भाव 35 रुपये. 22 किलो 40 रुपये, 950 रुपये द्या. टोमॅटो भाव 40 रुपये, 70 रुपये. मिरची भाव 70 रुपये. बदला टोमॅटो भाव 20 रुपये. टोमॅटो भाव 50 रुपये. चवळी भाव 30 रुपये. भोगी टोमॅटो भाव 25 रुपये. दादा, पैसे जाऊ दे, काट्यावर पैसे द्या. मिरची भाव 60 रुपये. फ्लावर भाव 10 रुपये. पावटा भाव 50 रुपये. दोडका भाव 25 रुपये. कारला भाव 40 रुपये. काकडी भाव 25 रुपये. टोमॅटो भाव 50 रुपये. शेंग भाव 60 रुपये. दोडका भाव 20 रुपये. वांगी भाव 15 रुपये. हे आमचे नामदेव तात्या. पाऊस येतो तर पिशवीत वही ठेवून कार्यक्रम चाललाय, पण काम थांबलं नाही पाहिजे.
शेतकरी कोणी हा?
शांताराम, भाव 50. मिरची भाव 70 रुपये. टोमॅटो भाव 60 रुपये.
भेंडी 40 रुपये.